नमस्कार मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा टी आर पी वाढावा यासाठी सर्वच मालिकांमध्ये विविध प्रकारचे ट्विस्ट आणून प्रेक्षकांना या मालिकेमध्ये खिळवून ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. अशातच स्टार प्रवाहवरील महानायिकांची महावटपौर्णिमा या कार्यक्रमाला प्रेक्षकांनी उदंड प्रतिसाद दिला होता. नुकताच या कार्यक्रमाचा टी आर पी रिपोर्ट समोर आला आहे. या टी आर पी रिपोर्टनुसार या महाकार्यक्रमाला सात पॉईंट सात एवढा टी व्ही आर रेटिंग मिळाला आहे. तर या कार्यक्रमात स्टार प्रवाहवरील सर्वच नायिका आणि या नायिकांचे प्रमुख नायक सुद्धा सहभागी झाले होते. एक ते दीड तासाच्या या कार्यक्रमासाठी जवळपास दोन ते अडीच दिवस कंटिन्यू शूटिंग करण्यात आलं होतं. त्याचंच हे फळ म्हणावं लागेल. महानायकांची महावटपौर्णिमा हा कार्यक्रम आठ जून रोजी दुपारी एक आणि सायंकाळी सात वाजता प्रसारित झाला होता. तर या कार्यक्रमाला एवढा प्रतिसाद दिल्याने ठरलं तर मग मालिकेतील अभिनेत्री जुई गडकरीने हिने सुद्धा प्रेक्षकांचे आभार मानले आहेत.